दळा ग हळद बाई पाच सवाशिणी, पाच सवाशिणी बाई पाच सवाशिणी. लावा ग मानाचं कुंकू जात्याला ग कोणी, जात्याला ग कोणी बाई जात्याला ग कोणी. जात्या रे जात्या मान तुला मी देते, मान तुला मी रे देते, जात्या मान तुला देते. बाळाच्या लग्नाची हळद दळून मी घेते, दळून मी घेते हळद दळून मी घेते. हळद दळा ग गाणं म्हणा हौसेन, गाणं म्हणा ग हौसेन बाई गाणं म्हणा हौसेन.